नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात निलंबित शिक्षक करतात बँक जवळ शिक्षकांमध्ये जोरदार चर्चा तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर निमणी येथील नेतेगिरी करणारे निलंबित वादग्रस्त शिक्षक अविनाश गुरव याला इतरांप्रमाणे शिक्षा म्हणून गैरसोयीच्या ठिकाणी पुनर्स्थापित न करता कवटेमकाळ तालुक्यातील अलकुडियम ही शाळा दिली असल्याची काही दिवसांपूर्वी जोरदार चर्चा लागली परंतु या निलंबित शिक्षकाला सदरची शाळा गैरसोयीची वाटत असल्यानं प्रशासनावर वजन ठेवून तसेच राजकीय दबावाचा वापर करून मिरज तालुक्यात पुनर्स्थापित होण्यासाठी प्रयत्न सुरू केले प्रशासनाने दबावाला बळी पडून कवटेमकाळ तालुक्यातील यम ही शाळा बदलून मिरज तालुक्यातील लिंगनूर शाळा देऊन तासगावातून कार्यम्क्त केलं परंतु लिंगनूर सारख्या मोठ्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शिकवावंच लागेल शाळेला दांडी मारून राजकारण करता येणार नाही निव्वळ या कारणामुळे सदर शिक्षक जिल्हा परिषद शाळा लिंगनूर इथं हजर न होता नुकत्याच शिक्षक बँकेच्या नवीन इमारती जवळ असणाऱ्या पण पट नसणाऱ्या व पदही रिक्त नसणाऱ्या वांडलेसवाडी शाळेत पदस्थापना मिळावी व शिक्षक बँकेचं राजकारण करण्यासाठी बँक जवळ करता यावी म्हणून प्राथमिक शिक्षक बँक संचालिकेचा निलंबित पती प्रशासनावर राजकीय दबाव टाकत असल्याची जोरदार चर्चा रंगली हा शिक्षक अभिमानानं मिरज तालुक्यातील शाळाच शाळा असा फाजील आत्मविश्वास बाळगून सर्वांना सांगत फिरतो वांडलेसवाडी शाळा ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा न्यायालयाच्या जवळ असून सदर शाळेत पट नसताना वरिक्त जागा नसताना सदर वादग्रस्त निलंबित शिक्षकाला पुनर्स्थापित केलं तर प्रशासनाचं पितळ उघडं पडणार इतर शिक्षकाला वेगळा न्याय व या वादग्रस्त शिक्षकाला वेगळा न्याय अशी जोरदार चर्चा जिल्हा परिषदेत व शिक्षकांमध्ये धबके आवाजात सुरू आहे भांडाफोट न्यूज करता उपसंपादक नजीर शेख सांगली